भाऊ कस काय झटका आहे? लय वाईट आहे म्हणते, लय वाईट आहे. हा हा, पण माझा भाऊ काय कमी आहे का? कमी आहे का? पण दमानाचा एक जर फटका गेला बसला की बेसूनच होईल ती.
पहिले नमन माझे शिवशंकराला, पहिले नमन माझे शिवशंकराला, शंकराच्या पार्वतीला,
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
पहिले नमन माझे शिवशंकराला, शंकराच्या पार्वतीला,
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
तोडूया बहुवंदना,
तोडून बहुवंदना,
गणराया तुला वंदना.
हा उठते तर तुमचं लय नजर आहे तिकडच, तुमची हिच्यावर नाही माझ्यावर नाही, इकडच लय नजर आहे त्यांच्यावरच. ते मी करते ना, तुम्ही कशाला काळजी करता? ती तर लय चिड आहे मला, ह्यांना उठवा, लाल साडी उठवा, काळी साडी उठवा, ती तर नाही पटत मला. महिला मंडळ खरं बोललं की सख्या आईला राग येतो बर का, पण आला तरी चालतं, पण खरं बोललं पाहिजे. नाचणार का थोडस? हा बर, थोडं नाचतो आता, काय करता आता, थोडं नाचावंच लागणार आता. कार्यक्रम ठेवलाय म्हणल्यावर थोडं का होईना हाजरी लावली पाहिजे, हाजरी. या ठिकाणी दादांनी नाचावं म्हणून बघा सोमनाथ भाऊ यांनी पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे कलावंताच्या बरं का, लवकरात लवकर या. कलवऱ्या कलवऱ्या पुढे या. हो हो, खूप सुंदर गीत आहे. चंदनजी कांबळे म्हणतात, बानुबाईवरती प्रेम केलं आणि नंतर बानुबाई ही कारभारीण झाली, देवाची कारभारीण झाली. ती कशी सांगायला पाहिजे. हा असा कसा देव वेडा झाला पहा कसी नवला, शिव अवतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबा.
अगं बाई ग, होऊ द्या. आहा. ए हे. अजून 100 रुपयाचं बक्षीस आहे. हा, इकडे या. अजून सुरू कुठं झालंय? हा, तुम्ही जरा पलीकडून व्हा, तुम्ही अलीकडून या. तुम्ही इथे या दोघीच्या मधी. तुम्ही नाचा म्हणून अजून 100. ह्या का त्यांनी ठरवलंय तुम्हाला सगळ्यांना नाचवणार. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी व्हायला अर्धांगीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
भाऊ, कस काय झटका आहे? लय वाईट आहे म्हणते, लय वाईट आहे. हा हा, पण माझा भाऊ काय कमी आहे का? कमी आहे का? पण दमांना असा एक जर फटका गेला बसला की बेसूदच होईल ती. जाऊन चंदनापुराला पाहतो या बानूच्या घराला,
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
पुराणा पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला,
देव बोलून कसा गेला, देव बोलून कसा गेला.
हो नदीचा पण अन्नपूर्ण तो करून तिला घालून पैजण, म्हणे तुला मी सांभाळीन, खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन.
सार्थक सोमनाथ शिंदे कुठे? सार्थक, सार्थक छोटे मालक, आहो छोटे मालक परतून याव घरी. कुठे गेलं? कुठे आहे सोमनाथ दादाचे चिरंजीव सार्थक कुठे आहे? सार्थकजी शिंदे, उदय शिंदे. किती जीवनाचं सार्थक झालं नाही का? असं नाव आहे सार्थक म्हणजे जीवनाचं सोनं झालं असं म्हणायचं आहे. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बानूला ठेवून मनात जागून या दिन रात,
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
ए राहून साऱ्या धनगरात खातोया ताकामध्ये भात,
खातोया ताकामध्ये भात, खातोया ताकामध्ये भात.
ध्यास होता मनी दिला वचनात गुंतून, म्हणे होतो मी तुझा धनी, जाणार तरीची खून. खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.